शिवसेनेचा 58वा वर्धापन दिन साजरा होत असताना अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर येथे शिर्डीचे माजी खासदार सदाशिव लोखंडे यांच्या माध्यमातून युवा उद्योजक प्रशांत सदाशिव लोखंडे यांनी शंभूक वसतिगृह येथील निराधार आणि गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचे वाटप केले. सदरचा उपक्रम हा स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांनी दिलेली 80% समाजकारण आणि 20% राजकारण या शिकवणुकीतून घेण्यात आला. भविष्यात देखील अशाच पद्धतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि माजी खासदार लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली असेच सामाजिक उपक्रम सुरू राहतील, अशी ग्वाही युवा उद्योजक प्रशांत लोखंडे यांनी दिली.
आज शिवसेना वर्धापन दिन साजरा होत असताना शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या प्रेरणेतून 80% समाजकारण आणि 20% राजकारण या प्रेरणेतून आम्ही आज शिवसेनेच्या वतीने इथे एक उपक्रम हाती घेतलेला आहे. गरजूवंत विद्यार्थ्यांना आज आम्ही साहित्य वाटप केलेले आहे. आमचे नेते माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि शिर्डीचे खासदार सदाशिव लोखंडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही यापुढेही असे उपक्रम आपल्या मतदारसंघात घेत राहू.
सदरच्या कार्यक्रमाप्रसंगी भाजपाचे नगरसेवक दीपक चव्हाण, शिवसेना शहर प्रमुख उमेश पवार, तालुका प्रमुख संतोष डहाळे, रियांका प्रशांत लोखंडे, शिवनाथ फोपसे, वसतिगृहाचे व्यवस्थापक अशोक दिवेसर, बाबूसाहेब कडू पाटील आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते उपस्थित होते. याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने टिपलेली क्षणचित्रे.